आबासाहेब.
बोला, काय म्हणता?
ते तुम्ही बोलले होते ना, आयटम घेऊन या.
अरे बाबा, हळू बोल. लोक काय म्हणतील कोणी ऐकलं तर?
हो, सॉरी सॉरी. तुमचा फार्म हाऊस आहे ना जवळ.
हा.
बरं, तिथं लोक असतील कामाला.
ह्या गोष्टी कोणाला कळू नाही द्यावा लागत.
तुम्ही आयटम आणायला लावला होता ना?
हा.
ती येत नाहीये.
आता काय झालं तिला?
ती म्हणे आधी पैसे द्यावे लागतील, मग मी येईल म्हणे.
आता आईला किती पाहिजे?
10,000 रुपये गेल.
आईला लई डिमांड वाढली ना तिची.
मग तशी चिकनी आहे ना, खूप चिकनी आहे ती.
काय बात करतो?
लय डिमांड आहे तिला. आज कसा तरी टाइम काढला तिने, नाही तर ती भेटतच नाही.
घेऊन ये चल च्या आईला काहीतरी.
घ्या मजा करून. आता किती वय राहिलं तुमचं, हा?
हा, चल.
10,000 टाका तिच्या अकाउंटला.
ओय बाबा, अरे तिच्या अकाउंटच आहे, बायकोनी चेक केलं तर घरात राहणं मुश्किल होईल ना.
असं आहे का?
एक काम करतो, मी तुझ्या अकाउंटला टाकतो, तू तिला दे आणि तिला घेऊन ये.
हा, चालते चालते.
हा?
टाका माझ्या अकाउंटला. अहो, इतका भारी माल आहे, इतकी खुश करेल तुम्हाला, इतकी खुश करेल बा बा, तुम्ही मरेपर्यंत तिला लक्षात ठेवा.
असे का?
हो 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 पाहिल्यावरच पाणी पाणी होऊन जातं एकदम.
एक काम कर बाबा, ते पहिले 10,000 घेतो तू.
हा, पैसे टाका पहिले.
पहिले आले का बघ.
हा, आले आले.
हा.
अहो, आज तुमचं नशीब ती तुम्हाला भेटली.
खरंच.
हो, बरं पाठवू का लगेच?
पाठव आता तू पार मला.
अहो, तुम्ही काय सांगू, तुम्ही लग्न केलं नसतं ना, तिलाच केलं असतं तुम्ही.
हा. काय बात करतो?
बायको. <laughs> बरं, मी पाठवतो तिला.
पण मी काय म्हणतो, हे कोणाला कळू नको देऊ बरं का?
हा. नाही नाही, कसं काय, कसं काय?
आणि माझ्या बायकोला तर बिलकुल कळू नको देऊ, तिला भयानक आहे.
हे काम आमचे नाहीच आहे.
हा.
आमचं काम झाला, विषय संपला.
कारण तिचं लय लक्ष राहतं माझ्यावर बारीक.
नाही नाही, तुमच्या घरात घुसू कशाला आम्ही?
हा.
हा.
हम्म.
पाठवतो तिला लगेच.
तर पाठव पटकन. आईला आज तर मस्त चिकन बिर्याणी खायला भेटेल. हा हा हा, आईला घरचं रोज खाऊन खाऊन बोर झालो. चल, काहीतरी नवीन आज. आ जाना आ जाना, जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना.
आले मी, नका टेन्शन घेऊ.
अरे वा.
तुम्ही ठरवलं होतं आज मला भेटायचं.
हो.
ते आपले मित्र नाही का नाना?
हा नाना.
हा, मग त्यांनी सांगितलं की माझी एकदम खास जवळची मैत्रीण आहे म्हणे.
हो.
आणि ती तुमच्यासाठी खूप कामाची आहे म्हणे.
हम्म.
म्हणून म्हटलं मग दे पाठवून.
हा, त्यांच्या कामाची म्हणजे मी त्यांचे भरपूर कामं करते.
असं आहे का?
XYZ कामं. आणि ते मला नेहमी रोज भेटता.
वा वा वा. रोज भेटता?
रोज भेटता म्हणजे रोजच आमचे रोज कॉल चालू असता.
काय बात करता?
म्हणजे काय झालं, माझा एक बॉयफ्रेंड आहे, खरी स्टोरी सांगू का?
हां हां.
तो आहे ना कुठंतरी जातो कधी.
हां.
मग मी यांना सांगेल त्याच्याकडे लक्ष ठेव. मग हे काय करता, त्याच्याकडे जाता, त्याच्याकडे लक्ष ठेवता आणि त्याच्याशी बोलता बिलता आणि फोन चालूच ठेवता.
हां.
मी बरोबर त्या ठिकाणी जाते मग.
असं आहे का?
असं आहे. मग त्याला पकडावं लागतं ना, तो दुसऱ्या दुसऱ्या पोरींबरोबर फिरवतो.
त्याच्या आईला.
मग मी एकटी आहे, काय करू?
काय ना.
तो काय म्हणतो, रोजची भाजी पोळी घरात खायची, बाहेर बिर्याणी खायला भेटते मला.
हां. मग बरोबर आहे ना, कधीतरी नवीन खात असेल ना तो.
हे बरोबर आहे का? मग
हा, बरोबर आहे ना. काय आहे, थोडंसं चेंजिंग घेत असेल तो.
मग काय कसली चेंजिंग घेतो काय माहिती, जाऊ द्या त्याचा विषय. आपलं बोला. तुम्ही त्यांना पैसे टाकले ना?
हा, टाकले ना.
आणि मला कधी देणार, काम झाल्यावर का काम करायच्या आधी?
त्यांनी तुम्हाला दिले नाही का?
त्यांनी दिले मला, पण ते बोलले अजून तुला एक्स्ट्रा पैसे देणार ते मला.
हा. हा, मग तुम्ही खुश केलं ते एक्स्ट्रा देईल.
खुश तर करायला आले मी तुम्हाला.
खरं.
मग काय,
हा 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 हा.
हे सोन्याचं आहे का?
हा, सोन्याचंच आहे ना.
भारी.
आवडलं का?
द्या ना मला घालायला.
सासरवाडीचं आहे ते.
सासरवाडीचं आहे का? तुमचं लग्न झालंय का?
हा. मग आता तुला दिसत नाही का लग्न झालेलं?
नाही ना, काही काही लोक आजकाल यंग होऊन जातात ना, तब्येत म्हणजे जास्त होऊन जाते ना वयाच्या आधी.
असं आहे. असं आहे का?
तसे चांगले तुम्ही दिसायला अजून.
काय बात करते?
हा ना.
हा, म्हणजे माझ्यात अजून क्वालिटी आहे.
अजून आहे.
हं?
म्हणतो तुम्ही रोज पैसे छापता, नवीन नवीन बोलावत्या.
रोज नाही ग, हप्त्यातून एका दिवशी.
बरं, हप्त्यातून बोलावत्या.
मग
हप्त्याचं भेटत का तुम्हाला काही?
अगं काय असं माहिती का, रोज माणूस हॉटेलात जेवायला जातं का?
नाही जात.
कधीतरी जातो. मी हे असंच असं कधीतरी बाहेरची चव घ्यावं.
ते बरोबर आहे, घ्यायला लागते चव.
हा मग.
तुम्ही घेताय ती छान गोष्ट आहे, पण बघा बरं का, ही चव घेता घेता नको तुमच्या बायकोला काही कळायला.
नाही का, माझ्या बायकोला नाही काही कळत ती.
हम्म.
ती घरी असते, मी इकडे फार्म हाऊसला राहतो.
पण मग एखाद्या तुमचा फोन चेक केला, एखाद्या तुमच्या मित्रांनीच सांगितलं.
नाही, माझ्या मित्रावर माझा लय विश्वास आहे, तो कधीच माझ्याशी गद्दारी नाही करणार.
नाही करणार का?
नाही.
बरं, मित्र कुठला?
अगं तो ना बाई नाना तर काय गद्दारी करेल माझ्याशी?
नाना का?
हा.
नाना नाही गद्दारी करणार, तेवढाच नाना हुशार आहे.
हा, कारण तुझी आणि त्याची आता तुला तर अनुभव आहे ना त्यांचा.
मी हा माझा अनुभव आहे. पण नाही, माझा अनुभव माझ्यासाठी, तुमचा अनुभव काय माहिती आता.
नाही बाई, आता माझा माल तर आता त्याच्या तुला माहिती आहे का, आमचं हे जे चालू आहे ना 7-8 वर्षापासून चालू आहे.
<gasps> बापरे, 7-8 वर्ष.
दर हप्त्याला तो मला एक नवीन आयटम आणून देतो.
रोज नवीन कशाला, मलाच बोलवत जा, मी रोजच जाईल.
अगं आता कसं काय तुला रोज बोलवणार?
का बरं, रोज नवीन लागते का तुम्हाला?
रोज नाही, हप्त्यातून एका दिवशी.
मग? मी हप्त्यातून येत जाईल ना.
अगं पण आता त्यांचं कसं आहे, तर जरा चला आता ही नाही तर ती नाही.
काय?
आता तू आली, मला पहिले पाहू तर दे नेमकं तू.
नाना नाना ना मी सांगते ना की नाना रोज यांना नका, मीच येत जाईल यांच्याकडे हप्त्याने.
हं. बरं पाहू तर खरी आता तुझ्यामध्ये काय आहे क्वालिटी तर पाहू दे.
मला मग इतकी क्वालिटी ना, बेशुद्ध पडशाल जागेवर, बेशुद्ध होशाल तुम्ही.
अरे बाप रे बाप.
विचार करा.
हं?
बेशुद्ध होशाल जागेवर.
बेशुद्ध होईल असं वाटतंय तुला?
जागेवर. असं वाटतं म्हणजे चांगले चांगले बेशुद्ध होता मला बघून.
काय बात करते?
मग काय?
आईला मग तर
मी तुम्हाला इतकं जीव लावल, इतकं प्रेम देईल की तुमचं प्रेम आभाळात सुद्धा पुरणार नाही.
वा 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 वा, एवढी प्रेम करणार आहे तू.
इतकं प्रेम. तुमची बायको सुद्धा एवढी प्रेम नसेल करत.
काय बात करते? कुठे बायकोचा विषय काढला?
मी तुम्हाला एवढं
बायकोने केला असता तर मी इकडे आलो असतो का?
नाही ना, तुमची बायको जीव नाही लावत ना.
लावती ग ती, पण ते रोज रोज ते तोंड पाहून कधीतरी नवीन पाहावं लागतं ना.
कंटाळा येत असेल ना.
मग
बरं आहे, चला मग.
चल ना मग आता. तू आता एवढं मला हे केलंय, मग आपल्याला जायला काय, एक काम कर ना.
जाऊ. काय?
मला तुझं मुखदर्शन घ्यायचंय.
मुखदर्शन का?
मुख म्हणजे चेहरा.
बघा ना माझा चेहरा.
हा,
बघा.
चल ना मग आता.
माझा चेहरा तुम्हाला बघण्यासाठीच आहे.
काय बात करते?
तुम्हाला बघण्यासाठीच मी आलेले इथं. म्हणजे तुम्हाला माझा एकदम आत्मविश्वासापासून प्रेम द्यायचं आहे तुम्हाला.
हा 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 ना.
बघायचं आहे ना माझा चेहरा? मग काम करा, तुम्ही डोळे बंद करा.
हम्म.
मी तुम्हाला माझा चेहरा दाखवते.
चला ना, आपण थोडंसं मध्ये जाऊ ना.
मध्ये जायचं?
हा.
या इकडं मोकळ्यात दाखव तुम्हाला चेहरा.
हा हा.
मग लागलं तर रूमवर जाऊ.
हा. हम्म, हम्म.
चेहरा बघायचा आहे ना?
हा ना.
खोलते ना चेहरा, नका ना टेन्शन घेऊ.
हा, हा, हा. हम्म,
तुमचा चष्मा काढा, दिसणार नाही. डोळे लावा, चष्मा उघडा करा.
हम्म.
काढा चष्मा लवकर, मला टाइम नाही भेटणार. डोळे लावेल ना?
हा, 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 हा. वा, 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 वा. आज मला सूर्यदर्शन होईल. हा हा.
खोला.
हे यार, तू कुठे इथं?
काय करत होते माझ्या माग?
म्हणजे कुठे काय करत होतो मी?
माझ्या माग कोणत्या पोरींना बोलवत होते?
आणि कुठं कोणती पोरगी इथं?
कोणत्या पोरींना बोलत होते माझ्या माग?
मला नाही माहिती.
म्हणजे मी नसताना हे धंदे करत्या का?
अरे पण इथं कुठे पोरगी आहे?
मी कोण आहे?
बायको.
बायको आहे.
बायकोपासून तुम्हाला काही भेटत नाही?
अरे पण मी आता कुठं काय बोललो?
तुम्ही कसं काय बोल कसं काय
अरे पण मी आता असं काही बोललोच नाही ना.
कसं काय ठेवली तुम्ही ती पोरगी?
ना?
म्हणजे तुम्ही मी नसताना नानाकडनं पोरींना बोलावताय का? जवान जवान पोरी लागता का तुम्हाला?
अगं मी तसं काही केलंच नाही ना.
कसं काय नाही केलं?
आणि तू नानाकडे कसं काय? तुझा नानाचा काय संबंध?
नानाकडं, नाना माझाच माणूस आहे. मीच नानांना सांगितलं तुमच्याकडे लक्ष ठेवायला. म्हणजे बॉयफ्रेंडचं सांगितलं ते सगळं खोटं होतं, तुम्हीच होते ते. तुमच्याकडे लक्ष ठेवायला मी नानांना सांगितलं होतं, नानांना सांगितलं होतं, नानांना सांगितलं होतं.
अरे अरे ऐक ना.
का केलं?
अरे बाप.
माझं आयुष्य खराब का केलं?
अरे अरे
लाज वाटली पाहिजे थेरड्यासारखे थोबाड तुमचं. आणि चालले पाया पटवायला का?
अरे मी कुठं काय केलेलं आहे आतापर्यंत?
मी घरात असताना तुम्ही बायका पाठवताय का? मी जर एखादा माणूस पाठवला मग काय करशाल तुम्ही? काय करशाल तुम्ही?
अरे मी अरे बाप.
असं जोक असं बुक्क्या मारा, बुक्क्या मारा.
अरे अरे ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
घरात येऊ नका तुम्ही, घरातच येऊ नका, तुमचं फायनल आता.
अरे अरे ऐक ना. अगं फायनल नाही ग, मी चेष्टा करत होतो.
कशाला माझी चेष्टा करताय?
हा?
कशाला? कशाला?
अगं मी तुला ओळखलं होतं ना.
कसं काय ओळखलं तुम्हाला?
मग
त्यासाठी फॉर्म हाऊस बांधला तुमच्या. आता बोलले असते मी, नवीन नवीन बाहेर नाही का तिथं?
अरे मी कधीच कोणाला नेलं नाही.
आजपासून जर फॉर्म हाऊस जर पाय ठेवला तुमचे पाय तोडून टाकल मी.
अरे पण
चला निघा, निघा. फार्म हाऊस पाय ठेवायचे नाही, माझ्या दारात यायचं नाही. निघा चला,
अगं ऐक ना.
निघा. येऊ नका दारात, थोबाड दाखवू नका तुमचं काळं.
ते बापरे, ह्या नानाला काही काम नाही. हा कुठे हिला जाऊन भेटला? आईला दिलं का माझी वाट लावून? काय खरं नाही आता याच्याकडे ना पावला. थांब आता, याची ना अशी खोड मोडतो ना. थांब आता. म्हणजे याच्या मूर्खपणामुळे माझं आयुष्य बरबाद झालं ना. यांनी पहिले तर सांगायचं ना. म्हणजे हा हिला भेटलेला होता. यांनी दोघं मिळून प्लॅन केला काय? हा म्हणजे दोघांनी मला लटकवलं. थांब, या नानाची ना आता अशी मारतो ना, परत हा कधी माझ्या नांदीत लागणार नाही. म्हणजे माझ्या बायकोला बिघडवलं यांनी.